ताई नमस्कार. तुमच्या पेमदरा परिसरामध्ये कला केंद्र होणार आहे, माहिती आहे तुमच्या कानावर काय आहे?
हो. आता का आले कानावर, ह्या एका महिन्यामध्ये कानावर आले आमच्या.
काय कला केंद्र म्हणजे काय तिथे नेमकं चालतं काय माहिती आहे?
आता आम्हाला कसं माहित असणार, पण नकोय आम्हाला.
मग फक्त विरोध.
माहित आहे ना, आम्हाला माहित आहे, त्याच्यामुळे बरबादी होती हे माहिती आहे आम्हाला, पण आम्हाला नकोय ते आमच्या गावामध्ये.
अच्छा, नको. मग तुमची ग्रामपंचायत या संदर्भात काही बोलत नाही?
ग्रामपंचायत नाही बोलत आम्हाला, त्याबद्दल काय माहिती नाही आम्हाला. आम्ही घेणारे ग्रामसभा होणार आहे.
सदस्यांना निवडून कुणी दिले? तुम्हीच दिले ना? मग तुम्ही त्यांना विचारत नाही का नेमकी भूमिका काय आहे? करायचं असेल किंवा तर काय तर आम्हाला ग्रामस्थांना त्यांनी सांगायला पाहिजे ना.
पाहिजे, पण आता त्यांनी नाही सांगितलं. बघू आम्ही घेणार आहे ग्रामसभा.
काय पाणी मुरतंय का काय नेमकं काय?
ते नाही आम्हाला सांगता नाही येणार ते एवढं.
लोकांनी काय अर्थ तुम्हाला नागरिक म्हणून काय वाटतं मग?
नागरिक म्हणून काय म्हणतात, नाही सांगता येणार आम्हाला असं.
तुम्ही असं दबक्या आवाजात बोलताय ना मग.
नाही, आम्हाला माहित नाही असं, त्या संदर्भात काहीच माहिती नाही आम्हाला.
नाही नाही, कला केंद्र हवं नको?
नकोय आमच्या गावामध्ये कला केंद्र नकोय आम्हाला.
जे गावात नको का तालुक्यातच नको का कला केंद्रच नको?
आमच्या गावामध्ये नकोय, नवीन कला केंद्र कुठेच नकोय, आहे तेवढे पाच आता.
तुमची शेजारी ताई कोण उभे आहेत त्या? ताई, तुमचं काय नाव आहे?
जयश्री बेलकर.
काय कला केंद्र पाहिजे?
नाही, नको.
नको कला केंद्र? का बरं नको? हे म्हणले म्हणून नको?
तसं नाही.
मग काय?
आम्ही कुणी एकमेकांना म्हणलं म्हणून नाही, आम्हाला आमच्या गावामध्ये कला केंद्र नकोच.
मावशी पुढे या. जरा आपण जरा मावशींना विचारू. मावशी पुढे या, पुढे पुढे या, प्रकाशामध्ये या.
आमच्या गावची बरबादी होईल हे नकोय आम्हाला.
मावशी नमस्कार.
हम्म, हम्म.
काय नाव तुमचं?
भीमाबाई बेलकर.
काय केलंय शेतामध्ये पिकं?
काय पिकं जातो मजुरीनं काय असं.
तुमच्या इथे कला केंद्र होणार आहे, काय माहिती आहे तुम्हाला?
हम्म. आम्हाला काय माहिती त्यातलं.
अच्छा, माहीतच नाही.
हम्म, हम्म.
तर कला केंद्र झालं
हा.
तर पाठिंबा का विरोध?
पाठिंबा घाल त्यांना.
अच्छा, विरोध.
त्यांना कशामुळे पाठिंबा द्यायचा?
अच्छा, मग विरोध का करायचा?
मग येरूत मग आता ते ते काय
बाकीच्या महिला म्हणतात म्हणून.
त्याच्यापासून आम्हाला काय फायदाच नाही.
काय देवाची संस्था आहे का काय आहे ते?
अच्छा, देवाची संस्था आहे, बरोबर.
हा, काय आहे ते?
ह्या मावशी म्हणतात कुटुंबाच्या कुटुंब बरबाद होते.
हा, काय देवाचं असलं मग होऊन दिलं असतं सगळ्यांनी.
अच्छा, देवाचं असतं तर होऊन दिला.
हा, मग आता हे काय होऊन द्यायचं आहे का?
तर ताईंचा कला केंद्राला पाठिंबा आहे?
नाही.
ताई पुढे या ना, बघू काय तुमचं काय म्हणणं आहे. हे बघा, मी व्यक्तिगत कुठल्याही कामाच्या विरोधात नाही किंवा तुम्हाला उचकवतो असंही नाही. नाही, तुमची काय भूमिका आहे?
कला केंद्र नाही झालं पाहिजे.
झालंच नाही पाहिजे.
हा.
काय नको बरं, काय माहिती?
दारूनच लोक तर बिघाडीचे, त्यापेक्षा मग हे कला केंद्र केलं.
मग तुमच्या आजूबाजूला तर दारूची दुकानं पण आहेत, बिअर बार आहेत,
आहे दुकान, हाय दुकान,
ते सुद्धा बंद झाले पाहिजे.
अच्छा, ते पण बंद झाले पाहिजे.
ते सुद्धा बंद, ते सुद्धा बंद झाले पाहिजे. दारूने सुद्धा घरवले उद्ध्वस्त झाली ती, त्यामुळे हे कला केंद्र सुद्धा नकोय.
सगळ्यांचा विरोध.
हा, सगळ्यांचा विरोध.
जर आपण या मुलींचं मत जाणून घेऊया, मुलांना काय वाटतं. बाई, तुझं काय नाव?
एक मिनिट सर. सर
पायल वेलकर.
तुझं काय म्हणणं आहे?
कला केंद्र नकोच आम्हाला गावात.
तू शाळेला कितीला आहेस?
नववीला.
तर काय तुला म्हणजे तू काय स्टडी केलाय त्या संदर्भात?
काय स्टडी करणार आहे आता? आमचे लहान लहान भाऊ आहेत, आम्हाला विचारतात कला केंद्र म्हणजे काय, आम्ही काय सांगणार त्यांना? बाया नाचतात तिथं जा.
तू कला केंद्र नेमकं काय आहे त्याचा कधी स्टडी केलाय?
नाही, ते नाही, आम्ही आम्हाला कधी माहितीच नाही ते.
अच्छा, माहित नाही.
नाही.
कधी युट्यूबला पाहिलं, गुगलला सर्च केलं वगैरे?
नाही नाही. नाही.
मग कला केंद्र नको, पप्पा म्हणले नको, मम्मी म्हणले नको, अच्छा, तुमच्या मनानेच नको.
नाही नाही, आ- आमच्या मनानेच नको आहे असं. असं म्हणतात का त्यात काहीतरी घाण असतं.
अच्छा अच्छा, काहीतरी आहे.
हा.
आता चला आपल्यासोबत जरा दुसरी काय आपण जरा ताईचं म्हणणं की ताई, तू शाळेला कितवीला आहेस?
दहावीला.
दहावीला आहेस.
हा.
काय सगळे मावश्या म्हणतात कला केंद्र नको आहे, ते नको म्हणतात, पण तुझं पण मत नको.
त्या नको म्हणतात म्हणून कशाला नको ते आम्हाला नकोच आहे आम्हाला हे कलाकेंद्र.
अच्छा अच्छा, मग तुझं काय मत आहे? नकोच आहे. का बरं नको का?
कशाला पाहिजे ते ते.
नाही सर, आमचं असं म्हणणं आहे की त्या ताईंच्या आम्ही न्यूज मध्ये बघितले की तुम्ही रोजगार देणार असं, तुम्ही रोजगार द्यायचा असेल तर तुम्ही कुठलं पण कंपनी उघडा, काही पण करा.
काहीतरी सांगायचं होतं.
तुम्हाला आमच्या पठार भागावरच्या महिलांना रोजगार द्यायचा तर तुम्ही एखादी कंपनी खोला ना तिथं. कला केंद्र कशाला? तिथं काय रोजगार देणार तुम्ही आम्हाला? हा, कुठलं रोजगार देणार तिथं आम्हाला लोक? तुम्ही कुठली तरी एखादी कंपनी खोला ना.
ते म्हणाले मी पोटासाठी लाजते परवा कोणाची मला.
हो बरोबर आहे, माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे, कलेला आमची नाही नाही, पण आमच्या गावामध्ये नकोय आम्हाला, कारण की हो नको आम्हाला, आमच्या गावामध्ये हे कला केंद्र नाही पाहिजे आम्हाला.
तुमच्या गावामध्ये नकोच. तुमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे यांना?
हो विरोध आहे. हे यांना यांना पाठिंबा आहे.
आणि यांना पाठिंबा आहे का? आणि ताई ज्या म्हणाल्या याला पाठिंबा ना, सगळ्यांचा पाठिंबा.
हा हा, पाठिंबा. त्यांनी कुठलीही कंपनी खोलावं आमच्या गावामध्ये, आम्ही ते रोजगार देणार ना, आम्ही रोजगारासाठी जाऊ.
आणि कला केंद्र नकोच.
कला केंद्र नाही पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये. हा, त्यापासून नुकसानच आहे आमचं.